श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. विघ्नहर्ता गणरायाचं आता प्रत्येक घरामध्ये आगमन झालेलं आहे आणि आता विघ्नहर्त्याच्या आशीर्वादाने सर्व विघ्न दूर होणार आहेत. आपले स्वामी समर्थ महाराज नेहमी माऊली रूपाने आपल्या पाठीशी असतात आणि कोणत्या ना कोणत्या रूपात समर्थपणे माऊली आपल्याला साथ देत असते आणि काही संकेतही देत असते, ज्याच्याकडे आपलं लक्ष असतं आणि कधी दुर्लक्षही होतं. आयुष्यामध्ये कितीतरी चढ उतार येत असतात आणि या सगळ्या संकटांना तोंड देऊन धीरानं आणि संयमानं आपण पुढे जात असतो. पण बघा ना कसं असते, आपल्या आयुष्यामध्ये अशा कितीतरी अडचणी येतात ज्याची उत्तरं आपल्याला सापडत नसतात, त्याचा मार्ग आपल्याला सापडत नसतो. आता विघ्नहर्त्याचं आगमन झालेलं आहे आणि बाप्पा आपल्या सगळ्यांचे विघ्न असेच दूर करतील आणि भरभरून आशीर्वाद देतील. तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही नेहमी स्वामींसमोर, बाप्पांसमोर सांगत असता. आणि परमेश्वराचं रूप हे अनंत असलं तरी परमेश्वर एकच आहे. आपल्या मनाच्या भक्तीमध्ये, आपल्या मनाच्या कोपऱ्यामध्ये देवाचं स्थान हे अढळ आहे आणि तेच आपल्याला ओळखायचं आहे आणि त्या मार्गावरती आपल्याला चालायचं आहे जिथे आपल्याला परमेश्वराचा आशीर्वाद कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये मिळत असतो. कसं आहे ना, देवाला कुठल्याही क्षणी कोणत्याही जागी ठिकठिकाणी पोहोचता येत नसतं, पण परमेश्वर तिथे नक्कीच पोहोचत असतात, ते आपल्या मानव रूपामध्ये, ज्याने तुम्हाला अडचणीमध्ये साथ दिलेली असते, मदत केलेली असते, कुठलाही स्वार्थ न ठेवता आणि प्रत्येक क्षणी तुम्हाला देवाच्या रूपाने अडचणीमध्ये धावून आलेले असतात. साक्षात परमेश्वरच, देवच तुमच्या मदतीला धावून आलेले असतात त्या मानवाच्या रूपामध्ये. हे तुम्हाला निश्चितच वेळ आणि अनुभव आलं की मग समजत असते. अशी प्रत्येकाची एक योग वेळ आलेली असते आणि अशी कितीतरी वेळ आपल्या आयुष्यामध्ये येऊन गेलेले असतात आणि अनुभव आलेले असतात. ज्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये असा अडचणीचा एक कालावधी सुरू असतो, एका पाठोपाठ एक अडचणी येतात आणि आनंदाचा कुठं लवलेशही नसतो, तर अशा वेळी आपल्याला संयम राखायचा आहे, तो सर्वात महत्त्वाचा आहे. कारण तुम्ही किती नकारात्मक विचार कराल आणि जितकं जास्त विचार कराल तितका तुम्हाला त्रास होणार असतो, मनस्ताप होणार असतो. त्यामुळं अशा गोष्टी कधीही आपल्या डोक्यावर घ्यायच्या नसतात. स्वामी तुम्हाला नेहमीच शिकवतात, नेहमीच सांगितलेलं असतात, जर तुमची भक्ती खरी असेल, श्रद्धा खरी असेल, स्वामींवरती तुमचा विश्वास असेल तर तुम्हाला थोडा संयम राखता आला पाहिजे, कारण स्वामींचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे, हे नेहमी लक्षात घ्या. आपलं कर्म जर चांगलं ठेवलं ना तर प्रतिकूल परिस्थिती जी असते ते आपल्याला अनुकूल नक्कीच होत असते. मात्र आपलं वर्तन असतं, आचरण असतं, आपली जी कृती असते ना ती चांगली ठेवली नाही तर प्रत्यक्ष भगवंतही आपल्या मदतीसाठी धावून येत नाहीत. याचा प्रचिती, याची अनुभूती तुम्हाला देखील नक्कीच आली असणार आहे कधीतरी. स्वामी समर्थांनी आपल्याला हा उपदेश नेहमीच दिलेला आहे आणि ते उपदेश देताना त्यांनी आपल्याला नेहमीच सदाचरणाचं महत्त्व वेळोवेळी पटवून दिलेलं आहे, हे आपण नाकारू शकत नाही. आपलं जर कर्म चांगलं असेल ना मित्रांनो, तर कसं आहे ना, आपल्या माणसाला कोणत्याही भयाचं कारण राहत नाही.
कारण कर्म चांगले नसलं तर मग खुद्द परमेश्वरही जे आपल्या नशिबामध्ये, जे आपल्या भाग्यामध्ये विधिलिखित असतं ते बदलू शकत नाही. त्यामुळं तुमचं जे कर्म चांगलं असतं ते तुमच्या विधिलिखित विधानाचं देखील रूपरेषा नक्कीच बदलू शकते. याची अनुभूती प्रचिती तुम्हाला आयुष्यात कुठे ना कुठे नक्कीच येणार आहे याची खात्री आहे. तर ती चांगली असेल तर देव प्रत्येक ठिकाणी आपल्याला नक्कीच मदतीला धावून येतात. आणि एका घटनेनंतर स्वामी समर्थ महाराजांनाही समाजाला उपदेश देताना हेच सांगितले की आपलं कर्म चांगलं ठेवलं नाही तर स्वामी महाराज देखील आपल्याला मदत करू शकणार नाही. तर ते नेमकं काय घडलं? तर अशी एक अनुभूती आहे मित्रांनो, अशी एक प्रचिती आहे जे मी तुम्हाला आता सांगते. तर खरोखर अशा कितीतरी अनुभूती प्रत्येकाला आलेल्या असतात आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा अनुभव आलेला असतो. जे खरोखर अंतरात्म्यापासून स्वामींची भक्ती करत असतात, त्यांची स्वामींवरती श्रद्धा असते, तर त्या व्यक्तीला, त्या स्वामींच्या बाळांना नक्कीच हा अनुभव आलेला असतो. आणि वेळोवेळी ज्यांची श्रद्धा खरी असते त्यांना प्रत्येक ठिकाणी अशा संकट रो समयी त्यांना कुठल्या ना कुठल्या रूपाने देवाची साथ नक्कीच मिळालेली असते. आणि माझ्या आयुष्यामध्ये असे कितीतरी अनुभव मला स्वतः आलेले आहेत मित्रांनो बरं का. आणि कितीतरी संकटामधून मी असं मार्ग काढत असताना मला स्वामींची सोबत नक्कीच मिळालेली आहे आणि संकटावरती मार्ग काढण्याचा मला आशीर्वाद देखील मिळालेला आहे. तर कसं आहे ना मित्रांनो, बघा, आपण सर्व प्रपंच आणि धर्म, परमेश्वराची भक्ती यामध्ये अडकून राहिलेला असतो आणि आपल्या जीवनाचं सार्थक हेच असतं. एकीकडे आपला प्रपंच संसार असतो, कर्तव्य असते, जबाबदारी असते आणि दुसरीकडे आपला धर्म असतो, जे परमेश्वराची भक्ती असते. आणि या दोन्ही गोष्टीमध्ये आपण किती कर्तृत्ववान ठरत असतो आणि आपल्या जबाबदाऱ्या ज्या असतात ते कोणत्या पद्धतीने पार पाडतो आणि आपण किती आपल्या प्रामाणिकपणे आपल्या कार्याशी, आपल्या कर्तृत्वाशी किती आपण एकनिष्ठ असतो, यामध्ये आपली एक परीक्षा चालू असते. आणि यावेळी हीच ती परीक्षा असते ज्यावेळी तुम्ही स्वामी समर्थांना मानत असता, स्वामींची भक्ती करत असता आणि त्यावेळी तुमच्या परीक्षेची ही जणू एक परीक्षाच असते. आणि यातून तुम्ही कसं पार करता आणि प्रत्येक अडचणीशी कसं तोंड देता आणि त्यातून तोडगा कसा काढता किंवा मार्ग कसा काढता हे स्वामी तुम्हाला पारखून घेत असतात आणि ते प्रत्येक वेळी तुम्हाला मदत तर करत असतातच, पण यातून तुम्हीही किती तुमच्या भक्तीशी एकनिष्ठ आहात हे ते पाहत असतात. आणि याच वेळी तुम्हाला तुम्ही जर खरं मनापासून जर सगळ्या गोष्टी करत असाल तर निश्चितच तुम्हाला स्वामी स्वतः मार्गदर्शन करतात आणि ते पाठीशी राहतात तुमच्या. कसं आहे ना मित्रांनो, या समाजामध्ये वावरत असताना आपण प्रत्यक्षदर्शी फक्त एकदा बघताच असं कोणी कुणाला कोणी ओळखू शकत नाही किंवा कोण कसा आहे स्वभावाने किंवा दिसण्याने कसं आहे हे आपण पटकन ओळखून सांगू शकत नाही. किंवा चेहऱ्यावरून जर तुम्ही एखाद्याचं वर्णन करत असाल किंवा त्याचा स्वभाव व्यक्तिमत्व कसं आहे हे ओळखण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याच्यावरून तुम्हाला अंदाज बांधता येणार नाही जोपर्यंत तुम्ही प्रत्यक्षपणे ती व्यक्ती कशी आहे तर ते व्यक्तिमत्व कसं आहे हे तुम्हाला ओळख पटणार नाही किंवा तुम्ही जाणून घेणार नाही तोपर्यंत तो वागायला कसा आहे किंवा बोलायला कसा आहे हे तुम्हाला दिसणार नाही. कारण जेव्हा तुम्ही खरे असता तेव्हा ते दिसतं, ते तुमच्या वागण्यातनं आणि बोलण्यातनं तेव्हाच कळून जातं की हा माणूस, हा व्यक्ती कसा आहे. जेव्हा मग तुम्ही तुमच्या दुसऱ्यासारखे जेव्हा तुम्ही दुसऱ्यासारखं वागायला जाता तेव्हा मग ते तुम्हालाही नाही जमत आणि सगळेच मग चुकीचं होत जातं. त्यामुळे तुम्ही जसं आहात, तुमचं व्यक्तिमत्व कसं आहे, तुम्ही कशा पद्धतीने राहता आणि कशा पद्धतीने तुम्ही कार्य करता, विचार करता, तुमच्या भावना कशा आहेत, तुमची विचारसरणी कशी आहे, तुमचा दृष्टिकोन कसा आहे इतरांकडे बघण्याचा, ते आहे तसंच ठेवायचं. आणि स्वतःचं व्यक्तिमत्व एक चांगलं व्यक्तिमत्व असतं आणि तुम्ही दुसऱ्या कोणाचं व्यक्तिमत्व स्वतःला घेऊन नाही वावरू शकत. ही गोष्ट तितकीच खरी आहे. स्वामींनी देखील हेच सांगितलेलं आहे की आपण जसे आहोत ते तेच खरं असतं आणि तेच सत्य असतं. त्यामुळं आपण कितीही वरून कवर घालण्याचा प्रयत्न केला तरी देखील शेवटी जे सत्य असतं तेच सत्य असतं. आणि खरेपणा खोटेपणा हा शेवटी स्वतःच्या विचारावरती अवलंबून असतो की आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या नाही आहेत. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला स्वामी नेहमी सांगत असतात आणि स्वामींचा आशीर्वाद त्याच लोकांच्या पाठीशी असतो जे आपल्या मताशी एकनिष्ठ असतात आणि जे आपल्या कार्याप्रती प्रामाणिक असतात. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या, कारण कसं आहे, तुम्ही आतून जसे असता तसंच तुमचं बाहेरून वर्तन दिसायला हवं.